नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल आता अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलेला असतानाच 3 दिवसांपूर्वी म्हणजे आपण म्हणूयात की त्या निकालाच्या 3 दिवसांआधी मुख्यमंत्री eknath shinde आणि विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांची भेट झाली आणि त्या भेटीवरनं पुन्हा एकदा राजकीय चर्चांना उधाण आले. महत्त्वाचं आहे ते म्हणजे या भेटीनंतर शिवसेनेकडून शिवसेनेच्या शिंदे गटातल्या आमदाराकडनं पुन्हा एकदा दावा करण्यात आलेला आहे, याबद्दलची ही बातमी आहे. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे जागा वाटपावरनं सध्या इंडिया आघाडीमध्ये विशेषत्वानं महाराष्ट्रामध्ये जो काही शाब्दिक वार प्रतिहार सुरू आहे त्याच्या संदर्भातली या शाब्दिक हल्ल्यांच्या अनुषंगानं इंडियाकडनं एक महत्त्वाचा सल्ला देण्यात आलेला आहे, त्याबद्दलची ही बातमी आहे. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांचा रत्नागिरीमधला दौरा. एकीकडे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरनं जो काही वाद पेटलेला आहे त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचा होणारा रत्नागिरी दौरा आणि काही महत्त्वाचे अपडेट्स या बातमीत आपण जाणून घेणार आहोत. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे भाजपची आज प्रवक्त्यांची एक महत्त्वाची बैठक आहे या संदर्भातली. त्या पुढची बातमी असणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केल्यामुळे 3 नेत्यांचं 3 मंत्र्यांचं निलंबन झालेलं आहे त्याबद्दलची. तर सगळ्यात आधी आपण सुरुवात करूया ती म्हणजे की मुख्यमंत्री eknath shinde आणि विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांच्या भेटीनं. एकीकडे राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाच्या सगळ्या ज्या घडामोडी आहेत, ज्या काही प्रक्रिया आहेत त्या सुरू होण्याच्या मार्गावर आहेत, तर तिथं शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल 10 तारखेपर्यंत लावण्यासाठीच्या सूचना ज्या काही सुप्रीम कोर्टानं दिलेल्या आहेत त्यानुसार 10 तारखेपर्यंत शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल लागेल अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणाच्या सुनावणीच्या दिवशीच विधानसभा अध्यक्ष rahul narvekar आजारी पडले. rahul narvekar यांच्या आजारपणामुळे ती सुनावणी 6 जानेवारीला होऊ शकली नाही आणि त्यानंतर आता ही सुनावणी पुन्हा केव्हा होणार याच्याबद्दलची चर्चा सुरू असतानाच काल एक बातमी समोर आली ती म्हणजे विधानसभा अध्यक्ष rahul narvekar आणि मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट झाली. अर्थात या भेटीवरनं राजकीय उधाण आलेलं आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे शिवसेनेचे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी असा दावा केला ते म्हणजे की या निकालानंतर मोठा एक राजकीय भूकंप होऊ शकतो. म्हणजे त्यांनी असं म्हटलं होतं की विधानसभा अध्यक्षांचं आजारपण हे एका राजकीय भूकंपाच्या सूचक संकेत आहेत किंवा त्यातनं राजकीय भूकंप होण्याची संकेत मिळत आहेत असं संजय राऊतांचं विधान. आणि त्यानंतर काल अगदी गुप्तपणे मुख्यमंत्री eknath shinde आणि विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांची झालेली भेट. खरं तर या भेटीच्या अनुषंगानं राजकीय चर्चांना उदाहरण येण्याचं कारण म्हणजे याच्याही आधी जेव्हा विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली होती त्यावेळेस राजकीय वर्तुळातनं त्यावर टीका झाली होती. तज्ज्ञांचं असं म्हणणं होतं ते म्हणजे की विधानसभा अध्यक्ष हे एक वरचं पद आहे, मुख्यमंत्र्यांना त्यांनी अशा परिस्थितीमध्ये तरी भेटता कामा नये जेव्हा त्यांच्याकडे एक निकाल पेंडिंग आहे, जेव्हा त्यांच्याकडे एका अपात्रतेच्या संदर्भातली सुनावणी सुरू आहे. अशा पद्धतीनं विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेटणं हा काही योग्य संकेत नाही, हा चुकीचा संकेत आहे. प्रोटोकॉलला हे धरून नाही, जर राजकीय भाषेत किंवा सरकारी भाषेत सांगायचं तर प्रोटोकॉलला धरून नाही असं या तज्ज्ञांचं म्हणणं होतं. त्यावेळेस विधानसभा अध्यक्ष rahul narvekar असं सांगितलं होतं ते म्हणजे की आपल्या मतदारसंघातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी आपण ही भेट घेतली होती. महत्त्वाचं म्हणजे याच मतदारसंघाच्या कामासाठीच काल विधानसभा अध्यक्ष rahul narvekar हे गेले होते असं देखील म्हटलं जात आहे. पण पुन्हा तोच प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेला आलेला आहे, ते म्हणजे की विधानसभा अध्यक्षांना अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांची भेट का घ्यावी लागली. महत्त्वाचं आहे ते म्हणजे विधानसभा अध्यक्षांनी फोनवरनं सुद्धा या गोष्टी सॉर्ट आउट केल्या असत्या जर त्यांच्या मतदारसंघाच्या संदर्भातल्या काही महत्त्वाची कामं असतील. तसंच आणखीन एक आक्षेप किंवा राजकीय वर्तुळामध्ये याच्याबद्दलची ही चर्चा आहे ते म्हणजे की विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांना बरं नव्हतं, त्यांची तब्येत ठीक नव्हती, प्रकृती ठीक नव्हती, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणाच्या संदर्भातला जो निर्णय आहे किंवा त्याच्या संदर्भातल्या सुनावणी त्यावेळेस टाळण्यात आली होती. पण बरं झाल्यानंतर थेट मुख्यमंत्र्यांची भेट घेणं याला अर्थ काय, म्हणजे याचा अर्थ काय नेमका, अशा पद्धतीची चर्चा ही राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. एकीकडे अशा पद्धतीनं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत असताना विधानसभा अध्यक्ष rahul narvekar आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटीबद्दल, दुसरीकडे शिंदे गटाचे जे आमदार आहेत योगेश कदम यांनी, रत्नागिरीतले आमदार यांनी एक महत्त्वाचा दावा केलेला आहे आणि पुन्हा एकदा शिंदे गटाकडनं तोच दावा केलेला आहे. त्यांचे शब्द ऐकूयात आणि त्यानंतर ही बातमी पुढे सुरू ठेवूयात. काय म्हणालेत योगेश कदम, अर्थात त्यांना या सगळ्या संदर्भात प्रश्न विचारला होता तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं, काय दावा केला ते ऐकूयात.
बघा, आता ते कुठल्या विषयाला अनुसरून त्यांनी भेट घेतली याची मला काही कल्पना नाही. ती भेट झाली हे मला आपल्या माध्यमातून कळतंय, परंतु ज्या बैठकीमध्ये मीच उपस्थित नव्हतो त्याबद्दल मी काही बोलू इच्छित नाही. परंतु एक मी सांगेन की जो काही सुनावणीच्या दरम्यान ज्या काही गोष्टी घडल्या किंवा ज्या काही गोष्टी समोर आल्यात, मी स्वतः साक्षीदार होतो आणि माझी साक्ष देत असताना देखील मी ज्या ज्या गोष्टी तिथे उघड केलेल्या आहेत किंवा आम्ही साक्षीदार म्हणून आम्ही ज्या ज्या गोष्टी तिथे मांडलेल्या आहेत किंवा तिथे आर्ग्युमेंट होत असताना आमची बाजू जेव्हा आमच्या वकिलांनी मांडली आणि त्यांची बाजू जेव्हा त्यांचे वकील मांडत होते तर कोणाची बाजू तिथे वजनदार आहे हे तिथल्याच तिथे स्पष्ट झालं होतं. आणि म्हणून मला वाटतं निकाल लागत असताना हा आम्हाला असा अनपेक्षित असा निकाल लागेल, कुठला आम्हाला शॉक बसणार असं काही होणार नाही. किंबहुना ह्या निकालाच्या अखेरीस ठाकरे गटाचे जे आमदार आहेत ते सगळे आमदार अपात्र होऊ शकतात असा माझा तरी अंदाज आहे. कारण शेवटी व्हीप कोणाचा लागू होतो आणि व्हीप तुम्ही कसापर्यंत दिलेला आहे या सगळ्या गोष्टी तिथे कन्सिडर केल्या जातील. आणि अखेरीस मला असं वाटतं, मला विश्वास आहे की हा निकाल हा आमच्या बाजूने लागेल, किंबहुना ठाकरे गटाचे सगळे 16 आमदार हे अपात्र होतील.
रायगड लोकसभेसाठी.
तर ठाकरे गटाचे 16च्या 16 आमदार अपात्र होतील अशा पद्धतीनं केलेलं विधान, निकालाच्या आधी अशा पद्धतीचं विधान करू नये, या सगळ्या संदर्भातली चर्चा ही मागच्या राजकीय जी काही सुनावणी सुरू होती आणि जे काही राजकीय आरोप प्रत्यारोप झाले होते त्यावेळेस हा एक महत्त्वाचा मुद्दा राहिला होता. आणि आता पुन्हा एकदा अशा पद्धतीनं निकालाला 2-3 दिवस असतानाच शिंदे गटाकडनं पुन्हा एकदा हा दावा करण्यात आलेला आहे. याच्यावरनं खरं तर ठाकरे गटानं आक्षेप सुद्धा घेतला होता. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की सातत्यानं या सगळ्या संदर्भात प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अगदी विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांच्यावर सुद्धा ठाकरे गटाकडनं आरोप करण्यात आले होते. दोन गटांमध्ये जेव्हा या सगळ्या संदर्भातली कायदेशीर सुनावणी होती, त्या सुनावणी सुरू आहे, त्या सुनावणीच्या वेळेस अशा पद्धतीनं विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेणं आणि त्यानंतर पुन्हा एकदा अशा पद्धतीचा दावा करणं याच्यावरनं राजकीय वर्तुळामध्ये पुन्हा एकदा चर्चा रंगलेली आहे. दरम्यान विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी याच्याही आधी जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी तातडीनं घ्यावी यासाठीची याचिका दाखल करण्यात आली होती तेव्हा विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांना एक सूचना देण्यात आली होती सुप्रीम कोर्टाकडनं, ते म्हणजे की माध्यमांसमोर अशा पद्धतीनं बोललं जाऊ नये किंवा बोलणं टाळायला हवं. तर त्यावेळेस त्यानंतर rahul narvekar यांनी या सगळ्या संदर्भात आपण काळजी घेऊ असं देखील म्हटलं होतं. पण आता या भेटींच्या संदर्भामध्ये ठाकरे गटानं या आधी किंवा आपण म्हणूयात की सातत्यानं आक्षेप घेतलेला आहे, मात्र कोर्टाचे दरवाजे ठोठावले नव्हते. आता सातत्यानं ज्या पद्धतीनं शिंदे गटाच्या आमदारांकडनं दावा करण्यात येतो आहे, ठाकरे गट त्यावर आक्षेप घेत आलेला आहे. पण मात्र निकालाच्या 3 दिवस आधी अशा पद्धतीनं झालेल्या भेटीच्या अनुषंगानं आता पुन्हा एकदा राजकारण रंगू शकतं का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. दरम्यान या भेटीनं म्हणजे अशा पद्धतीच्या भेटीनंतर होणारे दावे, सुनावणीच्या दरम्यान होणारे दावे, या सगळ्या गोष्टी आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं सातत्यानं या सुनावणीबद्दल चर्चा होत राहिलेली आहे, या सुनावणीच्या अनुषंगानं ज्या काही बातम्या येत राहिलेल्या आहेत, जे काही महत्त्वाचे मुद्दे समोर आलेले आहेत, या सगळ्याला पूर्णविराम हा येत्या काही तासांमध्ये मिळण्याची शक्यता आहे. कारण सुप्रीम कोर्टानं 10 जानेवारीपर्यंत या सगळ्या संदर्भातला निकाल देण्याच्या सूचना दिल्या होत्या. विधानसभा अध्यक्ष rahul narvekar हे निश्चितच या 2 दिवसांमध्ये या सगळ्याचा जो काही निकाल आहे तो समोर ठेवतील आणि म्हणूनच कुठेतरी ही भेट, अशा पद्धतीची जी भेट आहे ती पुन्हा एकदा चर्चेत येणं, त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं हे काही राजकीय दृष्ट्या योग्य नसल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. पुढच्या बातमीकडे आपण वळूयात. खरं तर मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं इंडिया आघाडीमध्ये कुरबुरी, खटपटी, लटपटी सुरू झालेल्या आहेत. प्रामुख्यानं जर आपण पाहिलं तर संजय राऊतांकडनं 23 जागांवर निवडणुका लढण्याच्या संदर्भात केलेलं विधान आणि त्यानंतर तातडीनं काँग्रेसच्या 2 नेत्यांकडनं आलेल्या प्रतिक्रिया, एक तर संजय निरुपम आणि मिलिंद देवरा. मिलिंद देवरा हे दक्षिण मुंबईतनं इच्छुक आहेत लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी. अर्थात यापूर्वी ते याच लोकसभा मतदारसंघातून दोनदा खासदार राहिलेले आहेत. त्यांनी पुन्हा एकदा काल दावा केलेला आहे तो म्हणजे की अशा पद्धतीनं जिथं काँग्रेसचा म्हणजे काँग्रेसचा मतदारसंघ आहे किंवा काँग्रेस जिंकत आलेली आहे तिथं काँग्रेसलाच तिकीट मिळायला हवं असं त्यांनी म्हटलेलं आहे. एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे ते म्हणजे की फक्त इंडिया आघाडीच्या या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघावरनं नाही तर याच्याही आधी संजय निरुपम यांनी सुद्धा अशा पद्धतीनं विधान करत असताना कशा पद्धतीनं फूट झाल्यानंतर शिवसेनेची किंवा शिवसेनेच्या ठाकरे गटाची ताकद कमी झालेली आहे याच्याबद्दलचा उल्लेख केला होता. कशा पद्धतीने एवढे नेते त्यांच्याकडे आहेत का असा सवाल उपस्थित केला होता. एकंदरीतच इंडिया आघाडीवरनं जी काही बैठक 29 आणि 30 डिसेंबरला दिल्लीमध्ये झाली होती काँग्रेसच्या नेत्याची, त्याच्यानंतर अशोक चव्हाण यांनी सुद्धा असं म्हटलं होतं की अशा पद्धतीची विधानं करणं हे काही योग्य नाहीये. पुन्हा एकदा मिलिंद देवरा यांनी सुद्धा असंच विधान केलेलं आहे. ही सगळी पार्श्वभूमी सांगण्याचं किंवा या सगळ्या पार्श्वभूमीबद्दलचा उल्लेख करण्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे की इंडिया आघाडीमध्ये जागा वाटपाच्या आधी होणारे या जे काही आरोप प्रत्यारोप आहेत, हे जे काही शाब्दिक द्वंद्व रंगलेलं आहे त्याच्यावर नेत्यांना एक महत्त्वाचा सल्ला दिलेला आहे. तो सल्ला आहे ते म्हणजे की अशा पद्धतीनं कुठलीही विधानं करू नका जेणेकरून जागा वाटपाच्या या ही जी काही प्रक्रिया आहे त्याच्यावर परिणाम होऊ शकेल. अर्थात या सगळ्या संदर्भातली एक बातमी माध्यमानं छापलेली आहे, लोकमत या वर्तमानपत्रानं छापलेली आहे. हरीश गुप्ता हे त्यांचे दिल्लीतले प्रतिनिधी आहेत, त्यांनी या सगळ्या संदर्भात बातमी दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की इंडियाच्या नेत्यांनी जाहीर वक्तव्य बंद करा अशा सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच तुमच्या पक्षांतर्गत ज्या काही कुरबुरी आहेत त्या पक्षांतर्गत सोडवा, ज्या तुमच्या मित्रपक्षांबरोबरच्या ज्या कुरबुरी आहेत त्या मित्रपक्षांच्या नेत्यांशी बोलवून सोडवा, पण मात्र माध्यमांमध्ये अशी जाहीर वक्तव्य करणं टाळा अशी सूचना आलेली आहे किंवा अशा पद्धतीचा सल्ला हा इंडिया आघाडीतल्या महत्त्वाच्या मोठ्या नेत्यांनी दिलेला आहे इंडिया आघाडीतल्या मित्रपक्षांना. तिथंच काल पुन्हा एकदा मिलिंद देवरा यांची प्रतिक्रिया सुद्धा आलेली आहे. काय म्हणालेत मिलिंद देवरा ते ऐकूयात आणि त्यानंतर इंडिया आघाडीनं जी काही आपल्या नेत्यांना सल्ला दिलेला आहे त्या बातमीकडे वळूयात. ऐकूयात काय बोलले.
नमस्कार. माझे समर्थक, मतदार आणि कार्यकर्त्यांचा मला सकाळपासून फोन येत आहे आणि त्यामुळे आजचा हा संदेश तुमच्यासाठी आहे. मला कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करायची नाही, मला वाद घालायचे नाही, पण MVAचा एक घटक दल महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागांसाठी एकतर्फी दावा करत असल्याबद्दल तुमची चिंता, तुमची काळजी मी समजू शकतो. गेल्या आठवड्यात त्यांचा प्रवक्त्याने आम्हाला झिरोपासून, शून्यपासून सुरुवात करायला सांगितले. त्या अनावश्यक वादानंतर कालच्या गिरगावाच्या सभेत दक्षिण मुंबईच्या जागेसाठी नवा दावा करण्यात आला. तुमची काळजी, तुमची नाराजगी स्वाभाविक आहे, कारण ही जागा दक्षिण मुंबई सीट परंपरेने काँग्रेसकडे आहे आणि देवरा परिवार 50 वर्षापासून दक्षिण मुंबईची सेवा करत आहे. खासदार असो व नसो, मतदारसंघातील सर्व जनतेसाठी आमचे काम सुरूच असते. आम्ही कोणत्याही लाटेत निवडून आलेलो नाही. काम आणि नात्याने हा मतदारसंघ जिंकला आहे.
आणि एक इम्पॉर्टंट गोष्टी मी दक्षिण मुंबईतील सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की आघाडीसाठी, MVAसाठी लोकसभा निवडणूक सोपी होणार नाही. कोणीही सार्वजनिक विधाने आणि दावे करू नयेत आणि जर एखादा पक्ष औपचारिक चर्चा पूर्ण होईपर्यंत थांबायला तयार नसेल तर काँग्रेस ही जाग्यावर दावा करू शकते आणि उमेदवारांची घोषणा करू शकते. मला आशा आहे की आजचा हा संदेश आपल्या माध्यमातून मुंबई आणि दिल्लीतील महत्त्वाच्या लोकांपर्यंत पोहोचेल. आणि तुम्हा सर्वांना मी एक गोष्टी सांगू इच्छितो की काळजी करू नका, बी पेशंट. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मिलिंद देवरा यांच्या विधानातला एक महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे की कुठल्याही पद्धती तुम्ही इम्पेशंट होऊ नका आणि हा जो महत्त्वाचा संदेश आहे तो दिल्ली आणि महत्त्वाच्या मुंबईतल्या नेत्यांपर्यंत पोहोचला असेल. तसंच अशा संदर्भातली जी काही जाहीर वक्तव्य आहेत ती बंद करा. मिलिंद देवरा यांनी हा जो काही संदेश त्यांच्या किंवा हा जो काही सल्ला, हे जे काही सूचना त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत, निश्चितच तो जो सल्ला आहे किंवा ते जे काही म्हणणं आहे, ते जे काही सूचना आहेत त्या केंद्रातल्या दिल्लीच्या नेत्यांकडनं आलेल्या तसंच महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या नेत्यांकडनं आल्याचं देखील म्हटलं जात आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे आम्ही कुठल्याही लाटेत निवडून आलो नव्हतो असा थेट थेट उल्लेख करत कुठेतरी ठाकरे गटाला पुन्हा एकदा डिवचण्याचा प्रयत्न हा मिलिंद देवरा यांनी केलेला आहे. असं जे विधान त्यांनी केलेलं आहे त्या विधानाला थोडीशी पार्श्वभूमी द्यायची झाली तर जर आपण पाहिलं असेल तर सातत्यानं भाजपाकडनं एक महत्त्वाचा दावा करण्यात येतो, ते म्हणजे की ज्या काही 18 सीट्स या शिवसेनेच्या निवडून आल्या होत्या 2019च्या लोकसभेमध्ये, त्यावेळेस भाजपा आणि शिवसेनेची युती होती आणि त्यावेळेस पंतप्रधान मोदी, नरेंद्र मोदी यांच्या नावामुळे किंवा यांच्या करिश्म्यामुळे या सीट्स निवडून आलेल्या आहेत असा दावा भाजपकडनं करण्यात येत होता. तर त्याच दाव्याचा उल्लेख अशा पद्धतीनं करत मिलिंद देवरा यांनी एक प्रकारे ठाकरे गटाला पुन्हा एकदा डिवचलेला आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की मिलिंद देवरा आक्रमक होण्याचं कारण म्हणजे शिवसेनेकडे मागच्या 2014 आणि 2019 अशा दोन वेळेस ही खासदारकी राहिलेली आहे अरविंद सावंत यांच्याकडे. अरविंद सावंत यांनी मिलिंद देवरा यांचा पराभव केला होता आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की आता पुन्हा एकदा जेव्हा लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाच्या संदर्भातल्या चर्चा होण्याची शक्यता आहे, मुंबईचा हा दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचा ठाकरे गट दावा करू शकतो. आणि त्याचं एक महत्त्वाचं कारण आपण थोडक्यात सांगितलं पाहिजे ते म्हणजे की आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की विधानसभा निवडणुकीसाठी सुद्धा ठाकरे गटाला हा लोकसभा मतदारसंघ आपल्या ताब्यात असावा असं वाटतं आहे. त्याचं कारण म्हणजे मागच्या म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 3 आमदार हे ठाकरे गटाचे निवडून आले होते. शिवडी असेल, वरळी असेल आणि भायखळा विधानसभा मतदारसंघातनं. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की 2 महत्त्वाचे नेते ठाकरे गटाचे या लोकसभा मतदारसंघामधनं निवडून आलेले आहेत. एक म्हणजे वरळीमधनं आदित्य ठाकरे निवडून आलेले आहेत आणि शिवडीमधनं त्यांचेच गटनेते अजय चौधरी हे निवडून आलेले आहेत. तसंच जर आपण पाहिलं तर यामिनी जाधव या सध्या शिंदे गटाबरोबर असल्यामुळे किंवा शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये त्या जाण्याचा निर्णय त्यांनी घेतल्यामुळे ती जी एक जागा आहे ती फक्त भाजपच्या मित्रपक्षांच्या दृष्टीनं किंवा मित्रपक्षांबरोबर जोडली जात असल्यामुळे कुठेतरी आपली ताकद राखण्यासाठी ठाकरे गटाला हा मतदारसंघ हवा आहे किंवा या मतदारसंघामधनं निवडणूक लढण्याची इच्छा आहे. जर आपण आत्ता म्हणजे आत्ताच्या राजकीय परिस्थितीचा विचार केला गेला तर या राजकीय परिस्थितीमध्ये ठाकरे गटाची किंवा महाविकास आघाडीचं आणि महायुतीचं असं बलाबल सारखंच आहे. म्हणजे साधारण 2 आमदार हे ठाकरे गटाचे या लोकसभा मतदारसंघातनं आहेत आणि एक आमदार अमीन पटेल जे मुंबादेवी विधानसभा मतदारसंघातनं निवडून आलेले आहेत ते काँग्रेसचे आहेत. म्हणजे महाविकास आघाडीकडे इथं 3 आमदार आहेत, 3 विधानसभा मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे आहेत. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर 2 आमदार हे भाजपचे, कुलाबा आणि मलबार हिल विधानसभा मतदारसंघातले 2 आमदार हे भाजपचे आहेत आणि एक आमदार जे शिवसेनेतनं निवडून आले होते भायखळा विधानसभा मतदारसंघातल्या यामिनी जाधव, त्या सध्या शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये आहेत, म्हणजे महायुतीबरोबर आहेत. म्हणजे 3 आमदार या महायुतीकडे आहेत. म्हणजे आत्ताच्या राजकीय परिस्थितीनुसार बलाबल जे आहे किंवा जी ताकद आहे ती साधारण सारखीच असल्याचं पाहायला मिळत आहे. पण आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं मराठी मतदारांचा मतदारसंघ पाहिला, परळी, लालबाग, गिरगाव, शिवडी हे जे मराठी परळ, शिवडी आणि गिरगाव हे जे मराठी मतदारसंघ पाहिले तर हा लोकसभा मतदारसंघावर विजय मिळवण्यासाठी किंवा हा लोकसभा मतदारसंघावरचं प्राबल्य कायम ठेवण्यासाठी ठाकरे गटाची वर्चस्वाची लढाई सुरू आहे आणि म्हणूनच हा लोकसभा मतदारसंघ त्यांना हवा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवून कुठेतरी मिलिंद देवरा यांना सुद्धा इच्छा आहे ती म्हणजे की अशा पद्धतीनं पुन्हा एकदा मतदारसंघामध्ये आपल्याला तिकीट मिळावं आणि म्हणूनच कुठेतरी ठाकरे गट आणि काँग्रेसचे मिलिंद देवरा यांच्यामध्ये ही जी काही टक्कर आहे ती सुरू आहे. या टक्कर किंवा आपण म्हणूयात की शाब्दिक प्रहार जे आहेत त्याचे पडसाद हे दूर दिल्लीपर्यंत किंवा आपण म्हणूयात की दिल्लीच्या ज्या काही बैठका सुरू आहेत काँग्रेसच्या त्याच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि म्हणूनच कुठेतरी या सूचना देण्यासाठीचा निर्णय हा इंडिया आघाडीनं घेतलेला आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे अशा शाब्दिक प्रहारातूनच एक प्रकारे इंडिया आघाडीमध्ये कुठेतरी इम्बॅलन्स निर्माण होऊ शकतो, पक्षांची नाराजी ओढवली घेऊ शकते, ज्याचा परिणाम हा कार्यकर्त्यांवर होऊ शकतो आणि परिणामी लोकसभा मतदारसंघ, लोकसभा निवडणुका असतील किंवा विधानसभा निवडणुका असतील त्या त्या मतदारसंघामध्ये याचे पडसाद पाहायला मिळू शकतील आणि म्हणूनच वेळीच लगाम घालण्याचा निर्णय हा इंडिया आघाडीकडनं घेण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. दोन्ही पातळ्यांवरनं खरं तर शांतता पाळण्यासाठीचे जे काही हालचाली आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. ठाकरे गटाकडनं सुद्धा या सगळ्या संदर्भात विधानं जी आहेत ती थांबवण्यात आलेली आहेत. पण दुसरीकडे मिलिंद देवरा यांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना संदेश देत असताना, कार्यकर्त्यांना अशा पद्धतीनं विधानं न करण्याचा सल्ला देत असतानाच कुठेतरी ठाकरे गटाला डिवचलेला आहे. त्यामुळे हा जो काही लगाम घालण्याचा प्रयत्न इंडिया आघाडीकडनं झालेला आहे तो किती सक्सेसफुल होईल हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अत्यंत महत्त्वाची आहे. ती म्हणजे आता आज रत्नागिरीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा होणार आहे. हा दौरा महत्त्वाचा का आहे हे सगळ्यात आधी सांगितलं पाहिजे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये कुठेतरी पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये वाद आहे. हा काही पहिला मतदारसंघ नाही की जिथं भाजप आणि शिवसेनेमध्ये अशा पद्धतीनं नेते आपापसात भिडलेले आहेत, शाब्दिक हल्ले करत आहेत किंवा मग नेत्यांमधले वाद असे चव्हाट्यावर आलेले आहेत. याच्याही आधी कल्याण, ठाणे लोकसभा मतदारसंघामधनं अशा पद्धतीचे वाद झालेले आहेत आणि इतरही मतदारसंघ आहेत जिथं अशी टशन किंवा अशी चढाओढ लागलेली आहे. पण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेसाठी महत्त्वाचा आहे, शिंदेसाठी महत्त्वाचा आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे मागच्या काही वर्षांपासून सातत्यानं तिथं ठाकरे गटाचा बालेकिल्ला म्हणून म्हटलं जातं आहे. पूर्वीचा हा राजापूर लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये आपलं प्राबल्य किंवा आपली जी पकड आहे ती कायम करण्यासाठी कायम ठेवण्यासाठी शिवसेनेचे प्रयत्न आहे. अर्थातच शिवसेनेमध्ये दोन गट झाल्यानंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सुद्धा कोकणावर किंवा कोकणामध्ये आपलं जे काही बस्तान आहे ते अधिक कायम करण्यासाठी सुद्धा या लोकसभा मतदारसंघाची आवश्यकता आहे आणि म्हणूनच कुठेतरी हा आजचा एकनाथ शिंदे यांचा जो दौरा आहे तो महत्त्वाचा आहे. मुख्यमंत्री शिवसंकल्प यात्रेसाठी तिथं गेलेले आहेत. राजापूरमध्ये त्यांचा कार्यकर्त्यांचा एक मेळावा आणि त्यांची स्वतःची सभा सुद्धा होणार आहे. पण असं देखील म्हटलं जात आहे ते म्हणजे की जो काही रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरनं वाद रंगलेला आहे, मग ते Uday Samant आणि Narayan Rane असतील किंवा मग Kiran Samant यांचा आग्रह असेल किंवा यांची इच्छा असेल लोकसभा मतदारसंघातनं निवडणूक लढण्याची, आणि तिथं जी काही चर्चा सुरू आहे त्याच्यानुसार रवींद्र चव्हाण यांना भाजपनं या लोकसभा मतदारसंघासाठी तयारी करण्यासाठीच्या सूचना दिल्या आहेत अशी माहिती समोर येते आहे. अर्थात याबद्दलची उघड माहिती समोर आलेली नाहीये, पण या सगळ्या पार्श्वभूमीवर हा जो काही रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ आहे तिथनं कशा पद्धतीनं आपल्याला आपल्या बाजूनं जनमत आहे किंवा तिथल्या कार्यकर्त्यांचं शिवसेनेच्या काय म्हणणं आहे याच्यासाठी सुद्धा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आहे. <clears throat> मागच्या काही दिवसांपासून जे काही पक्षांमध्ये म्हणजे पक्षप्रवेश झालेले आहे त्याच्यामध्ये फारसा पक्षप्रवेश किंवा मोठे पक्षप्रवेश हे कोकणामध्ये झाले नसल्यामुळे किंवा या रत्नागिरी भागामध्ये दोन्ही गटाकडे झाले नसल्यामुळे आणि विशेषत्वानं भाजपकडे पण झाले नसल्यामुळे सुद्धा ताकद आजमावणं किंवा ताकदीचा आढावा घेणं, या ताकद किती आहे हे समजून घेणं हे महत्त्वाचं राहणार आहे प्रत्येक पक्षासाठी. आणि आजचा हा जो काही मतदारसंघाचा दौरा आहे किंवा आजचा हा जो काही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा आहे हा प्रामुख्यानं कार्यकर्त्यांच्या मेळाव्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचं मत जाणून घेणं आणि त्यानंतर या लोकसभा मतदारसंघामधला जो दौरा आहे जी काही आपलं म्हणणं आहे किंवा ही लोकसभा मतदारसंघावर तिकीट मागायचं की नाही याच्याबद्दलचा निर्णय घेण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच आजचा हा जो मुख्यमंत्री शिंदेंचा दौरा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आता हा दौरा आणि ही लोकसभा मतदारसंघ हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी महत्त्वाचा का आहे, तर याच्यासाठी दुसरे राजकीय समीकरण सुद्धा आहेत. म्हणजे आतापर्यंत शिवसेनेला कोकणातनं मोठा पाठिंबा मिळत आलेला आहे, पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या मतदारसंघामध्येच रत्नागिरी मतदारसंघामध्ये आणि सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये त्यांचे दोन आमदार सुद्धा आहेत. एकीकडे दीपक केसरकर आणि रत्नागिरीमधले आमदार असलेले Uday Samant, जे सध्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री सुद्धा आहेत. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांच्या भावासाठी Uday Samant यांच्या भावासाठी Kiran Samant यांच्यासाठी त्यांना या लोकसभा मतदारसंघातनं तिकीट हवी आहे आणि मागच्या अनेक महिन्यांपासून या सगळ्याबद्दलची चर्चा सुरू आहे, या सगळ्याबद्दलच्या माहित्या बातम्या समोर येत आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवली तर कुठेतरी आपल्या आमदाराला न दुखावता निर्णय घेण्याची जबाबदारी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आहे आणि म्हणूनच कुठेतरी हा जो दौरा आहे तर या दौऱ्यामध्ये त्या दृष्टीनं देखील प्रयत्न केले जातील. हे जे काही शाब्दिक हल्ले प्रतिहल्ले आहेत ते थांबवण्यासाठी आणि शांततेनं लोकसभा मतदारसंघ पदरात पाडण्यासाठीचे प्रयत्न हे शिवसेनेकडनं, शिंदे गटाकडनं, विशेषत्वानं मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडनं केले जाण्याची शक्यता आहे आणि म्हणून हा जो रत्नागिरीचा दौरा आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे भाजपच्या संदर्भातली. भाजपच्या आज प्रवक्त्यांची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. अर्थातच लोकसभा निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीनं होणारी ही महत्त्वाची बैठक असल्याचं म्हटलं जात आहे. ज्या पद्धतीनं कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचे मेळावे किंवा शिबिरं किंवा त्यांना त्यांच्याबरोबर होणाऱ्या या बैठका या भाजपच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत, प्रवक्त्यांच्या दृष्टीनं सुद्धा होणारी ही आजची बैठक महत्त्वाची आहे. अर्थातच आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं काही महत्त्वाच्या सूचना दिल्या जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे प्रवक्त्यांच्या या बैठकीकडे राजकीय वर्तुळाचं आणि राजकीय विश्लेषकांचं लक्ष आहे. याचं कारण म्हणजे या बैठकीतनं भाजपचा जो अजेंडा आहे, भाजपचे जे लोकसभा निवडणुकीसाठीचे जे मुद्दे आहेत ते समोर येण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे आणि त्याचबरोबर कशा पद्धतीनं रणनीती असणार आहे लोकसभेची याच्याबद्दलच्या गोष्टी समोर येऊ शकतात आणि म्हणून ही बैठक महत्त्वाचं असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान एका काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार काल सुद्धा अशा पद्धतीनं पुण्यामध्ये भाजपची एक नियोजन बैठक झाली होती. पुण्यामध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांची या बैठकीला उपस्थिती होती आणि याच्यामध्ये सुद्धा एक नियोजन जे आहे त्याच्या अनुषंगाने चर्चा करण्यात आली होती. प्रदेश पातळीवर कशा पद्धतीनं हे नियोजन असलं पाहिजे, प्रमुख पदाधिकारी आणि नेत्यांच्या माध्यमातून काय गोष्टी करता येऊ शकतील याबद्दलचा आढावा हा या कालच्या पुण्यातल्या बैठकीबद्दल घेण्यात आला होता. खरं तर या बैठकीमध्ये साधारण 60 ते 70 पदाधिकारी उपस्थित होते आणि महत्त्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, विनोद तावडे हे काही प्रमुख नेते उपस्थित होते आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं या बैठकीमध्ये काही नियोजन करण्यात आलं होतं. काही महत्त्वाचे जे काही सल्ले आहेत किंवा जे महत्त्वाचे आदेश सूचना आहेत त्या देण्यात आल्या होत्या. पण आजची प्रवक्त्यांची बैठक आहे ती त्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. कशा पद्धतीनं भाजपचा अजेंडा हा लोकसभा निवडणुकीसाठी राहणार आहे आणि विशेष म्हणजे कुठले मुद्दे हे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं हायलाईट केले जातील याच्याबद्दलची माहिती या बैठकीतनं समोर येऊ शकते, म्हणून ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे सध्या देशभरामध्ये चर्चेत असलेली, सध्या ज्या पद्धतीनं माध्यमांमध्ये चर्चेत असलेली ती म्हणजे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करणाऱ्या मालदीवच्या 3 मंत्र्यांचं निलंबन झालेलं आहे. अर्थात हे निलंबन होण्याच्या बऱ्याच वेळ आधीपासून ज्या पद्धतीनं चर्चा सुरू होती सोशल माध्यमांवर, बायकॉट मालदीव अशा पद्धतीची एक कॅम्पेन राबवण्यात आली सोशल मीडियामधल्या काही लोकांकडनं आणि त्याचबरोबर सेलिब्रिटींनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेतला होता. मागच्या काही तासांमध्ये 2,500हून अधिक मालदीवची जी काही तिकीटं आहेत, विमानाची जी तिकीटं आहेत ती रद्द करण्यात आली होती. कुठेतरी मालदीवच्या या पर्यटनावर याचा परिणाम होऊ शकतो यावरनं काही निर्णय घेण्यात आले आणि या 3 नेत्यांचं निलंबन करण्याचा निर्णय हा घेण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात काही विधानं केल्यामुळे या 3 नेत्यांनी त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं आहे ती म्हणजे की या सगळ्या संदर्भामध्ये या नेत्यांकडून जी काही टीका झाली होती त्यांना अटक करण्याची सुद्धा मागणी करण्यात आली होती. याच्यामध्ये मालदीवचे माजी राष्ट्रपती मोहम्मद नशीद यांनी सुद्धा तीव्र नाराजी व्यक्त केली आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की या प्रकरणाबाबत भारताशी चर्चा करून आपली बाजू मांडायला हवी आणि तसंच अशा पद्धतीची विधानं करण्यासाठी रोकथाम लावायला हवी, अशा पद्धतीची विधानं होऊ नयेत याच्यासाठीची काळजी घेतली गेली पाहिजे अशा सूचना किंवा अशा पद्धतीचा सल्ला सुद्धा देण्यात आलेला आहे. आता याच अनुषंगानं जर आपण पाहिलं तर कुठेतरी पर्यटनावर होणारा जो काही परिणाम आहे किंवा पर्यटन अडचणीत येऊ नये यासाठी मग मालदीव सरकारनं तातडीनं या सगळ्या संदर्भात निर्णय घेतले आणि 3 मंत्र्यांचं निलंबन केलेलं आहे. अर्थात मालदीवमध्ये सुद्धा या सगळ्यावरनं नाराजी आहे, अर्थात दोन्ही बाजूनं या सगळ्या संदर्भात ती नाराजी आहे. सध्या देशपातळीवर आणि मोठ्या प्रमाणावर चर्चेत असलेला हा विषय आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.